देशातील ए ग्रेडची युनिव्हर्सिटी असलेल्या गॅलगोटियाने नवी दिल्लीतील ए I impact summit व्हेन्यूमध्ये आणलेल्या एका रोबोटिक डॉगमुळे सध्या जगभरात भारताची बदनामी का होतीये आणि देशभरात या युनिव्हर्सिटीवर इतकी टीका का केली जाते असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेत. दिल्लीतील या एक्स्पोमध्ये देशभरातील अनेक I T engineers दाखल झाले होते. सर्वांनी आपापले नवीन तयार केलेले प्रोडक्ट्स प्रदर्शनासाठी आणले होते. याचवेळी गॅलगोटिया युनिव्हर्सिटीनं देखील आपला ओरियन नावाचा रोबोटिक डॉग या ठिकाणी आणला होता, ज्याला नंतर unitree गो टू असं नाव देण्यात आलं. या रोबोटची सुरुवातीला देशभरात आणि नंतर जगभरात प्रचंड चर्चा झाली. हा रोबोट कुत्र्यासारखा दिसतो, याचे चार पाय आहेत आणि तो विशेष सेन्सर्स आणि ए आय तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे, ज्यामुळे तो अडथळे ओळखू शकतो आणि स्वतःचा मार्ग निवडू शकतो. हा रोबोट आम्हीच तयार केलाय असा दावा गॅलगोटिया युनिव्हर्सिटीच्या I T इंजिनियर्सनी मोठ्या अभिमानानं केला होता. मात्र काही वेळातच हा रोबोटिक डॉग मूळचा चीनी असल्याची माहिती समोर आली. unitree गो टू हा रोबोट चीनमधील unitree robotics या कंपनीनं बनवलेला असून तो भारतात सुमारे दोन ते तीन लाख रुपयांना सहज विकला जातो. चीनी बनावटीच्या डॉगला आम्हीच तयार केला असे खोटे दावे केल्यामुळं जागतिक स्तरावर भारताची मोठी बदनामी झाली. या प्रकारानंतर प्रशासनाने तातडीनं कारवाई करत युनिव्हर्सिटीच्या स्टॉलला प्रदर्शनातून बाहेरचा रस्ता दाखवला. या प्रकरणावर युनिव्हर्सिटीने नंतर माफीनामा जारी केला. गॅलगोटियाज विद्यापीठात नुकत्याच झालेल्या ए आय समिटमध्ये जो गोंधळ झाला त्याबद्दल आम्ही मनापासून माफी मागतो. मंडपात उपस्थित असलेल्या आमच्या एका प्रतिनिधीला चुकीची माहिती देण्यात आली होती असं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं. मात्र ए ग्रेडच्या युनिव्हर्सिटीनं अशी खोटी माहिती देऊन आणि दुसऱ्याचं प्रोडक्ट आपला आहे असं दाखवल्यानं सोशल मीडियावर युनिव्हर्सिटीवर मोठ्या प्रमाणावर टीका होत होती.
सर देखिए, मिसलीड एक बहुत बड़ा शब्द है. आप लोग जर्नलिस्ट हैं, आपको ये सारे शब्द थोड़े रिस्पॉन्सिबली यूज करने चाहिए. एक गलत मिस इंटरप्रिटेशन से internet has gone by storm. ठीक है, लोगों के पास शायद वक्त नहीं है कि बहुत सेंसिबली चीजों को सुने और समझे. आप मिसलीड जैसे शब्दों का प्रयोग ना करें, मेरी आपसे विनती है. हाँ, ये हम आपको एक्सप्लेन कर सकते हैं.
लेकिन मैडम, जो वायरल हो रहा है उसके बारे में पूछे।
हाँ, वो हम आपको एक्सप्लेन कर सकते हैं कि कहाँ थोड़ी सी चूक हुई है. Sir, your six can be my nine. मैं जो कहना चाहती हूँ शायद मैं बहुत अच्छे से कह नहीं पाई समय के अभाव के कारण या आसपास के बज और शोर के कारण, और आप जो समझना चाहते हैं शायद आपने उसमें पूरा धैर्य नहीं दिया उसको ठीक तरह से समझने का. Galgotia university एक बहुत रिस्पॉन्सिबल शिक्षण संस्थान है. हमारी क्यू एस रैंकिंग्स अगर आप देखेंगे तो वो सिर्फ क्वालिटी एजुकेशन पे नहीं, हमारी लेगेसी और वैल्यू सिस्टम पे भी है. तो हम एक एकेडमिक इंस्टीट्यूशन है, हम बहुत रिस्पॉन्सिबल इंस्टीट्यूशन है. हमने ये कभी क्लेम नहीं किया कि हमने कुछ मैन्युफैक्चर किया है जो हमने नहीं किया.
प्रोफेसर नेहा, कल हमने देखा था कि वो डॉग का ही the whole
One second, let me complete, let me complete,
कहाँ से फिर आया?
focus was on that dog.
let me complete.
मतलब ये कहाँ से आया? क्या क्या मतलब
आपने डेवलप शब्द का भी यूज किया था.
जी, तो डेवलपमेंट डेवलपमेंट का मतलब किसी चीज को डिजाइन और मैन्युफैक्चर करना नहीं होता है.
ये कहाँ से आया?
मैंने ये भी कहा था कि हमारे पास सेंटर ऑफ एक्सीलेंसेज हैं जिनके साथ स्टूडेंट्स इस पे काम करके कुछ और डेवलप कर रहे हैं.
Galgotia university ही एक प्लस ग्रेडची संस्था असून विद्यार्थ्यांना संशोधनाऐवजी खोटे बोलण्याचं शिक्षण दिलं जातं का अशी टीका नेटकऱ्यांकडून सुरू आहे. या युनिव्हर्सिटीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील नेटकरी करतायत.
या युनिव्हर्सिटीने सर्वात मोठे खोटे सांगितले म्हणजे तीनशे पन्नास कोटीहून अधिकचा खर्च. प्रदर्शनादरम्यान आणि अधिकृत निवेदनांमध्ये गॅलगोटिया युनिव्हर्सिटीनं असा दावा केला की त्यांनी त्यांच्या कॅम्पसमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सच्या पायाभूत सुविधा उभारण्यासाठी तीनशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक केली आहे. मात्र युनिव्हर्सिटीने तीनशे पन्नास कोटीहून अधिकचा खर्च न करता फक्त दोन ते तीन लाख रुपये खर्च करून हा रोबोट विकत घेतला आणि आपलं नाव चमकवण्याचा प्रयत्न केला. मोदी सरकारकडून दिल्लीत ए I impact summit आयोजित करून भारताला ए आय तंत्रज्ञानात जगाच्या बरोबरीला नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. भारत सरकारकडून या क्षेत्रात मोठी गुंतवणूकही केली जाते. मात्र अशा प्रकारच्या घटनांमुळे देशाच्या प्रतिमेला तडा जात असल्याची भावना व्यक्त होते.